ते सगळं मार्गदर्शन त्यांचं आम्ही सगळं ऐकलं. पहिल्या दिवशी वाचन विचन झालं. जाताना मी चालतोय की उडतोयच मला कळत नव्हतं. वाटेत एका दुकानात गेलो, ओवा विकत घेतला. ओवा घेतला, विड्यांची पानं घेतली विकत. गावी बघितलं होतं विड्या ओढताना, आमच्या त्या बस स्टॉपला काही लोक बसायची विड्यावर, ते मी बघितलं होतं. मग ते ओवा वाटला बिटला आणि तसं मस्त विड्या वळल्या आणि त्याचं एक बंडल बनवलं छानपैकी, दोरी बिरीन बांधून असं. आणि दुसऱ्या दिवशी परत असं छाताड काढून सरांसमोर, सर नमस्कार. हां काय सर, हे हे काय? हो ते विड्या हे कुठून आणलं तू? ते म्हटलं सर ते पोहा वाटला आणि त्याचे, ए इकडे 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 सगळे कलाकार इकडे या. मी घाबरलो. हे हे बघा यांनी काही शहाणपण केलं बघा. मला काही कळेच ना. आणि त्यांनी सगळ्यांना ते विड्यांचं बंडल दाखवलं, खाली टाकलं आणि त्याच्यावर थैथै नाचला माणूस. अजित भगत सर थैथै नाचले. मी रडायचा त्या बाकी होतो.
अरे बापरे.
मला काही कळेच ना. मी सगळ्यांकडे बघायला पण मला कसं वाटत होतं. आणि त्या विड्यांचा चुरडा केला. पैसे घेत पैसे का आहेत, हो चाल. प्रत्येकाला सांगितलं हे तू वाच तू वाच. आणि मला घेऊन एका पानाच्या गादीवर
बापरे.
मी आपलं बघतोय. हा रे काय, अरे नाही मग विडा रे. तर मी म्हटलं एक विड्यांचं बंडल, एक नाही रे, असं दपाटा पाठीमध्ये 12 विड्यांचा तो क्रॅड घे.
बाप.
म्हटलं सर मी विडी ओढत नाही. मग घरी जा. आता मला काही कळेल ना, घरी जा. म्हटलं सर हे मी घेतलं ते 12 विड्या. येता येता मला म्हणाला की हे 12 आहेत, आपल्याकडे नाटकाला किती दिवस आहेत? म्हटलं 13. मग 12 विड्यांचं बंडल, रोज एक बंडल तू आणि मी ओढणार. टिपावर बंडल ठेवायचा नाटकातल्या, आपण दोघं नाटकाचं चर्चा करीत बंडल संपवायचं दिवसभरात. जेव्हा जेव्हा मिळेल एक बंडल दिवसात संपला पाहिजे. सर मी मग घरी जा.
घरी जा.
ठीक आहे. पहिला वेळ ठसका लागला, पण आपलं काय नाटकाची आणि हळूहळू हळू मित्रा ते नाटक अजित सरांनी एवढं जबरदस्त बसवलं होतं. मी विडी इथं ठेवायचो, टाळी मारतो, विडी ओढायची, तोंडामध्ये जायची आणि मी पेटवायचो. हे सगळं सराईत पण त्या माणसाने करून घेतलं. ज्या वेळेला त्या वर्षीचा राज्यनाट्य स्पर्धेचा निकाल जाहीर झाला आणि जे अभिनयाचं रौप्य पदक मिळालं ते माझं नव्हतं, ते अजित सरांचं होतं.